हरिओम श्रीराम अंबज्ञ. मी वेदांत वर्तक, मालपाडोंगरी उपासना केंद्र, अंधेरी पूर्व. बापूंचे आपल्याला जीवनामध्ये बरेच अनुभव येत असतात. बापूंचं एक वाक्य मी जे नेहमी लक्षात ठेवतो ते म्हणजे की आपल्या डॅडकडे कुठली गोष्ट मागाल ती हक्काने मागा, कधी विनंती करू नका. ही गोष्ट मी नेहमी पाळतो आणि ह्या गोष्टीचे खूप अनुभव आले आहेत मला. त्यातलाच एक अनुभव म्हणजे आत्ताच ह्या वर्षी गणपतीवरून गावावरून परत येतानाचा माझा अनुभव आहे. बराच वेळ लागत होता, म्हणजे आम्ही STने वगैरे प्रवास करतो तर बराच वेळ लागत होता ST यायला. तर मी बापूंना फक्त बोललो की बापू ही ST लवकरात लवकर येऊ दे, घरी लवकर पोचायचंय, कारण का मी संध्याकाळी निघालेलो तर ट्रॅफिक वगैरेचं असतं. तर एवढं मी वाक्य बोललो आणि दुसऱ्या सेकंदाला ST तिथून आली. प्रवास चालू झाला माझा. मग तिकीट वगैरे काढलं, कंडक्टरला तिकीट देणं झालं. कंडक्टर आता तिकीट काढल्यापासून मला सारखं सांगत होता की सुट्टे पैसे ते कंडक्टरचे देणे बाकी होते. सो तो मला सारखा सांगत होता की हा मी पुढे देईन देईन. मी मागे बसलेलो, तो कितींदा मागे आला, लोकांना तो सुट्टे पैसे देत होता. मी काही बोललो नाही, फक्त तीनदा चारदा त्यांना आठवण केली. तो सारखा एकच बोलत होता, देईन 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 असं चालू होतं त्याचं. आता ह्याच प्रवासात आमची ST असं ट्रॅफिकमध्ये थांबलेली, बाजूने एक रिक्षा आली. रिक्षावर काय तर बापूंचा फोटो होता आणि खालती असं लिहिलेलं, मी तुला कधीच टाकणार नाही, मी अंबज्ञ आहे, हे वाक्य लिहिलेलं एका रिक्षावर. ते मी वाक्य वाचलं. बापूंना फक्त एकदाच बोललो, बापू मला माझे जे पैसे आहेत ते आत्ताच्या आत्ता मिळाले पाहिजे. हे वाक्य मी बोललो आणि पुढच्या 5 मिनिटात कोण जाणे कसं तो कंडक्टर पुढून मागे आला, माझ्या हातात पैसे दिले आणि तसाच निघून गेला. म्हणजे असंही नाही की कोणाचं तिकीट काढायचं होतं म्हणून तो मागे आला, त्याला आठवलं, त्यांनी मला दिले आणि तो गेला. म्हणजे बापूंचं फक्त एक नाव घेतलं आणि ते झालं. नंतर पुढे येता येता ट्रेननी यायचं होतं मला. आता ट्रेन घेतलं तर रविवारी मी येत होतो, रविवारी मेगा ब्लॉक वगैरे सगळं असतं. रविवारी येताना मी Wadala वरून येत होतो टुवर्ड्स अंधेरी. तिकडे बघितलं तर लाईनीत सगळे Panvel ट्रेन लागलेले. मी टायमाच्या हिशोबाने निघालेलो, पण ट्रॅफिकमुळे माझी जी आधीची गोरेगाव ट्रेन होती ती सुटलेली. त्यानंतरचे सलग पूर्ण पाऊण तास Panvel ट्रेनच होते. हे मी बघितलं टाइम टेबलमध्ये, तर बोललो Panvel ट्रेन तर काय होत नाही आता, खूप बदलत बदलत जावं लागेल. बोललो बापू मला आत्ताच्या आत्ता इकडे वेस्टर्न लाईनची कोणती पण तुम्ही ट्रेन आणून द्या जी मला अंधेरीपर्यंत पोहोचवेल, गोरेगाव असू दे कुठली असू दे, मला तुम्ही ट्रेन आत्ताच्या आत्ता आली पाहिजे. तिथून इंडिकेटर मी फक्त हे बोललो, इंडिकेटरवर बघितलं आणि तिकडे ती Panvel ट्रेन जी होती ती कट करून डायरेक्ट Borivali ट्रेन लागलेली. ती कशी लागली काय लागली ते कोणालाच माहित नाही, बापूंचीच कृपा त्यामध्ये. झालं असं की Borivali ट्रेन आली, मी आपला शिरलो बिंदास, Borivali ट्रेन बोलून शिरलो आतमध्ये. आतमधल्या लोकांना बघतोय, लोकांची चुलबुल चालू आहे की काय झालं काय झालं. आतमधले जे लोक होते त्यांना वाटत होतं की ही Panvel ट्रेन आहे, पण नंतर लोकांना कळलं की Borivali ट्रेन आहे. ते कळल्यानंतर अर्धा डब्बा रिकामा झाला. म्हणजे माझ्या फक्त एका बोलण्याने की बापू आताच्या आता इकडे Borivali ट्रेन आली पाहिजे किंवा वेस्टर्नची ट्रेन आली पाहिजे, ते बापूंनी ऐकलं आणि ताबडतोब तिकडे ती ट्रेन आली. हरिओम श्रीराम अंबज्ञ.